नमस्कार सर्वांना आणि श्री स्वामी समर्थ. तर आज ब्लॉगला खूप उशिरा सुरुवात सुरुवात करत आहे. जवळपास सायंकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आत्ता मी ब्लॉगला सुरुवात करत आहे. तर आत्ता मी गव्हाचा चीक काढणार आहे. तुम्हाला सांगितलं होतं मागच्या ब्लॉगमध्ये की मी गहू भिजायला घातलेले आहेत कुरडयासाठी. तर त्याचा चीक काढणार आहे आणि कुरडयाचा चीक जो आहे तो मी गव्हाचा मिक्सरमध्येच काढते, कारण एकटं म्हटलं की हाताने करायचं म्हटलं की खूप वेळ जातो आणि मग ते खूप त्रासदायक असं काम वाटतं, म्हणूनसाठी मग मिक्सरमध्येच काढायचा. आणि बिलकुल लाल वगैरे काही कुरडया होत नाहीत. मी तुम्हाला दाखवते माझ्या कुरडया कशा होतात काय ते. मागच्या वेळेला पण मी असाच चीक काढला होता आणि छान पांढऱ्या अशा कुरडया झाल्या होत्या. तर इथे अशा पद्धतीची मी तयारी करून घेतलेली आहे चीक काढण्यासाठी. हे जे आहे ते आपले गहू जे आहेत भिजलेले, तर ह्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकलं आणि याला दुसऱ्या पाण्याने पण आणखी धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. आणि त्यावरती मग जे काही फेस वगैरे आलेला असतो तो निघून जातो आणि घाण पाणी जे असतं त्याचा वास येतो ते पण काढून टाकलं. आणि त्याच्यानंतर इथे हे मीठ घेतलेलं आहे मी. तर आता आपण हे जे पण सगळी भांडे वापरणार आहे ना चीक काढण्यासाठी, तर ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिला आपल्याला मीठ टाकून घ्यायचं. म्हणजे काय होतं, जे खूप असं चिकट चिकट पणा येतो त्या गव्हाच्या ह्याचा आणि तो असा निघत नाही इझिली. तर मीठ टाकल्यामुळं तो पटकन निघायला मदत होते, म्हणून मीठ टाकून घ्यायचं असतं. तर आता इथे ना मी हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये पहिल्यांदा असं मीठ टाकून घेते आणि त्याच्यानंतर मग मी असे गहू घेऊन ना फिरवून घेणार आहे. अगदी थोडं थोडं फिरवायचं आहे, फक्त हे गहू फुटले गेले पाहिजेत. आपल्याला काही अगदी पार ह्याचं वाटून पेस्ट करायची नाही. आपण जर का जास्त पेस्ट करत गेलो तर मग त्याचा लालसरपणा गव्हाचा उतरत जाईल आणि त्याच्यामुळं मग ते जास्त लाल होऊ शकतात. तर अगदी थोडं थोडं फिरवून घ्यायचं जेणेकरून ते फुटले पाहिजेत आणि मग आपण हाताने चुरून चुरून मग ते त्याचा आपण चीक काढू शकतो.
तर हे असं मी बारीक केलेलं आहे, बघू शकता तुम्ही, अगदी थोडे थोडे गहू फुटलेले आहेत. तर आता याला चुरून चुरून परत मी काढणार याचं पाणी ओतून ओतून चीक. तर अशा पद्धतीने हे मी सगळे गहू ना काढून घेतलेले आहेत मिक्सरमधून. तर आता मी काय करणार, या ताटामध्ये थोडं थोडं घेणार, त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हाताने चांगलं चुरायचं आणि मग पिळून पिळून दुसऱ्या साईडला काढून ठेवायचं. तर इथे आता शूट करायला दुसरं कोणी नसल्यामुळे मला ते व्यवस्थित दाखवता येणार नाही, त्याच्यामुळे मी फक्त सांगितलेलं आहे कसं करणार आहे ते. आणि अशा पद्धतीने हा माझा चीक काढून झालेला आहे. आणि चीक काढून झाल्यानंतर हा अशा पद्धतीचा सगळा पसारा होतो. एवढे भांडे घाण होतात, हातपायसुद्धा स्वतःचे एवढे घाण होतात. आता ते नाही दाखवता येत, कारण मी धुतले अगोदर आणि मग मोबाईल घेतला शूट करायला. तर हे अशा पद्धतीचा चीक निघालेला आहे, पाहू शकता तुम्ही की पांढरा आत्ताच दिसतोय, पण ओरिजिनल चीक तर उद्या खरा कळतो, कारण खाली बसलेला बसतो तो पूर्ण रात्रभर आणि वरती सगळं पाणी पाणी येतं, तर ते पाणी काढून टाकायचं असतं. तर ते तुम्हाला मी सकाळी दाखवणारच आहे कसं ते. तर अशा पद्धतीचा हा पसारा असतो चीक काढायचा. आणि मला जवळपास 1 ते 1.5 तास गेलेला आहे हा चीक काढायला. आजकाल मशीन पण आलेली आहे, पण मशीन वगैरे हे ज्यांना जास्त वगैरे खूप जास्त करायचे असतात त्यांना ते घेऊन ते वागवत बसायच्या वस्तू नको वाटतं. एक दिवस वापरायचे वर्षातनं आणि वर्षभर ते वस्तू वागवत बसायचे. तर त्यापेक्षा आपलं हे अशा पद्धतीनं करून घेते, कारण थोडंसंच करायचं असतं आपल्याला, त्याच्यामुळं. आणि अशा पद्धतीने हे दुसऱ्या दिवशी सकाळी आपला चीक आहे. तर आता हे सगळं पाणी जे आहे ते वरती वरती आलेलं आहे आणि चीक पूर्ण खाली जाऊन बसलेला असतो. तर आता हे पाणी वरचं काढून घ्यायचं आपल्याला हळूच.
तर आता इथे ना मी असं गॅस खाली घेतलेला आहे, म्हणजे व्यवस्थित हलवता येतं म्हणून, आणि पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती गरम करायला. तर ह्याच्यात थोडंसं तेल घालून घ्यायचं, थोडंसं खाली टाकायचं, तेलाचं एवढं काही काम नाही आहे, चिटकू नये म्हणून वगैरे फक्त. आणि इथे या पातेल्याने मी ना असा चीक मोजला होता, तर तो एवढा भरलेला होता. आणि जितका चीक असतो तर तितकंच पाणी आपल्याला घ्यायचं असतं. तर त्याच्यामध्ये सुद्धा चीक जर का तुमचा खूप जास्त घट्ट असेल तर थोडंसं एक्स्ट्रा लागू शकतं, आणि चीक जर का पातळ असेल तर ह्याच्यापेक्षा थोडं कमी पण लागू शकतं. तर माझा चीक थोडासा पातळच आहे, तर मी एवढं घालणार आहे आणि ह्याच्यातलं सुद्धा थोडंसं काढणार आहे नंतर. तर आता ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे चवीप्रमाणे आणि ह्याला उकळी येऊन देणार आहे.
आणि आता इथे ना मी थोडंसं पाणी काढून ठेवत आहे, कारण का चीक थोडासा मला पातळ वाटत होता, पण ॲक्च्युली नव्हता तो पातळ, आणि म्हणून मी थोडंसं पाणी काढून ठेवलं होतं. जर का गरज लागली तर नंतर टाकायचं, नाही तर नाही टाकायचं. तर आता हे जे आहेत ते ओतत आहेत आणि इथं ना सगळ्यात जास्त मेहनत घ्यायची असते ती म्हणजे हलवायची. आणि स्टार्टिंगला तर खूपच जास्त एकदम पटपट पटपट हलवायचं असतं आणि तेही एकाच दिशेने हलवायचं असतं. तुम्ही पाहू शकता मी एकाच दिशेने असं हलवत आहे, म्हणजे असं उलटं सुलटं फिरवत नाही आहे, कारण तसं केलं तर मग आपल्या ह्या चिकाच्या गाठी झाल्याच म्हणून समजायचं. तर एकाच दिशेने असं हलवत राहायचं आणि कंटिन्यू खूप जास्त पटपट पटपट हलवायचं आहे ते, कारण हे ओतल्या ओतल्या अगदी असं घट्ट होतं ना की मग ते जर का आपण नाही नीट हलवलं तर मग लगेच त्याची गाठ होऊन बसू शकते. तर हे सगळं चांगल्या पद्धतीनं एकदा आपलं मिक्स होईपर्यंत चांगलं हलवून घ्यायचं आहे, त्याचा जो कच्चेपणा मोडोपर्यंत. आणि एकदा का त्याचा तो कच्चेपणा मोडला, थोडंसं नॉर्मली ट्रान्सपरंट कलर दिसायला लागला त्याचा, की तोपर्यंत आपल्याला हे खूप जास्त असं हलवत राहायचं आहे आणि सगळ्यात जास्त मेहनत याची हलवण्याचीच आहे. त्याच्यामुळे इथे याला ना असे चांगले स्ट्रॉंग माणसं लागतात असे हलवायला पटपट. तर इथे तर मी थोडंसं हलवलं आणि माझे हलवण्याची अब्दा बघून ह्यांनीच म्हटले दे आता मी थोडंसं हलवतो. आणि मग त्यांनी खूप छान पद्धतीने असं सगळीकडनं हलवलेलं आहे पटपट. आणि मग त्यामुळं मग खूप छान असं चिक झाला आणि मग ठेवून दिला नंतर शिजण्यासाठी. तर जवळपास तुम्ही बघू शकता हा जो व्हिडिओ स्टार्ट केला होता मी हलवायच्या म्हणजे टाकायच्या अगोदर, तर तो पूर्ण 6 मिनटाचा व्हिडिओ झाला होता. आणि 6 मिनटं आम्ही ह्याला ना कंटिन्यू हलवत होतो दोघंजण मिळून पटपट पट ते पण. तर एवढा चिक आहे म्हणून त्याला तेवढा वेळ लागला, जर का जास्त असेल तर अजून जास्त वेळ लागू शकतो. तर आम्ही 6 मिनटं तरी कंटिन्यू आम्ही खूप जास्त हलवत होतो. हे बघू शकता ह्यांनी तर असं खूप फास्ट आणि असं पुरुषांची ताकद जी असते ती वेगळीच असते, तर त्यांच्या ताकदीने त्यांनी चांगलं असं हलवलेलं आहे. तर एकदा का चांगलं हलवलं ना सुरुवातीला, मग अजिबात गाठी वगैरे होत नाहीत आणि काहीच भीती राहत नाही. मग नंतर नंतर काहीच झंझट नसते याची. थोडंसं सुरुवातीला अगदी असा एकदम व्हाईट व्हाईट जो कलर असतो ना टाकल्या टाकल्या, तर तो कलर जाऊन असा थोडासा ट्रान्सपरंट कलर यायला सुरुवात होते. तर तो ट्रान्सपरंट कलर येऊपर्यंत आपल्याला हलवायचं असतं.
तर अशा पद्धतीनं आता आमचे हलवून झालेलं आहे आणि आता हे मी झाकून ठेवणार आहे शिजण्यासाठी. तर बारीक ह्याच्यावरती आता आपल्याला हे शिजायलाच ठेवायचं असतं आणि एकदम पूर्णपणे कलर ट्रान्सपरंट होईपर्यंत आणि हे असं चिकटणार नाही हाताला इतक्या वेळापर्यंत आपल्याला ते शिजवायचे. आणि अजून एक साईन असते शिजलेलं बघण्याची की असा आतून ना असा फट फट असा आवाज यायला सुरुवात होती. ते असं जे आतमध्ये जे वाफ असते ती बाहेर निघताना असा फट फट असा आवाज होतो. तर ते एक साईन असते की आपला चीक ह्या वेळेला आता शिजलेला आहे म्हणून. तर असे 2-3 साईन आहेत त्याचे शिजलेलं आहे की नाही ते पाहण्याचे. जे मी पाणी काढून ठेवलं होतं एक ग्लास, तर ते सुद्धा टाकलं आणि वरती एक्स्ट्रा अजून एक ग्लास मी पाणी ह्याच्यात टाकलेलं आहे. तर हे हलवून असं झालेलं आहे आता आणि आता हे झाकून ठेवायचं आहे शिजण्यासाठी चांगलं. तर समप्रमाणात पाणी जे आहे ते अगदी बरोबर होतं याला. जितकं मी काढून ठेवलं होतं ते पण टाकलेलं आहे. हे बघू शकता, हात लावला ना तरी चिटकत नाही जास्त, म्हणजे शिजलेला आहे तो. आणि कुरडयामध्ये ना मला ना खाण्यापेक्षा जास्त ना कुरडया बनवायचीच खूप हौस आहे. काय माहिती काय मला लहानपणापासून ते म्हणजे बघत आले ना मी आजीचं आईचं वगैरे <laughs> तर त्यामुळं बहुतेक. ए इकडून ये की,
का दिलं नको.
वेड आहे ती.
नको घाण आहे.
आत ठेव मग, आत ठेव, धर आत ठेव. आत
का
घातलं का नाही?
त्याच्यावर घालायची कुरडी.
बरं, एक शेंगदाणेच घालायचं का आमचा आणायचं?
बघू आता म्हणजे होतंय का पटपट, लय वेळ लागतो.
होतं इथं पटापट. जरा चमचा घे की आतमध्ये खोचून घालायला. जा चमचा आणजा.
मोठा चमचा आण गं.
आपला
हां तिकडून जा.
इकडूनच जाते की.
खाली पोकळच आहे.
थोडंच भरलं ना.
चांगल्या झाल्या.
ठीक का?
हीच ठीक आहे की तारांची साईज ही लय मोठी आहे.
बस मोठी होती तळून खूप.
कुरड्याचा घेते फक्त.
करू दे की तू शिव.
आणि हे बघा, अशा पद्धतीनं आपल्या ह्या कुरडया बनवून झालेल्या आहेत. एकदम छान अशा कुरडया झालेल्या आहेत. तर 2 किलोच्या प्रमाणात बनवलेल्या आम्ही कुरडया आहेत. आणि हे तुम्ही बघू शकता, पातेलं काहीसुद्धा चिकटलं नाही, करपलं नाही, काही नाही, अगदी अज्जात. ते बघा तिथे ते बघू शकता तुम्ही, असं भाकरीसारखं निघालेलं आहे पूर्ण बुडातलं. आणि मस्त अशा आपल्या ह्या कुरड्या झालेल्या आहेत.